Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुनीत बालन ग्रुप नगर शहरात सक्रिय. दालमंडई तरुण मंडळाच्या शिवरायांचे गोरक्षण देखाव्याचा शुभारंभ. शहरात मध्यवर्ती भागात गणेशोत्सवानिमित्त विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मंडळ म्हणून दाळमंडळ मंडई तरुण मंडळाची ओळख आहे. यंदा गणेशोत्सवानिमित्त शिवरायांचे गोरक्षण हा देखावा सादर करण्यात आलाय. याचा शुभारंभ शहराचे आमदार संग्राम जगताप आणि नगर शहर विभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष आशिष आनेचा तसेच मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणरायाची महाआरती आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आली. विशेष म्हणजे या तरुण मंडळाच्या माध्यमातून पुण्यातील सुप्रसिद्ध उद्योजक पुनीत बालन ग्रुप नगर शहरात सक्रिय झालाय. दाळमंडई परिसरात फ्लेक्सबाजी करण्यात आली आहे. तसेच या ग्रुपच्या माध्यमातून शहरात विविध उपक्रम घेण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. तर रील स्पर्धा देखील ठेवण्यात आली आहे. यात घरगुती गणपतीचे उत्तम डेकोरेशन असेल तर 7,777 रुपये बक्षीस आणि अन्य मंडळांसाठी 5,555 बक्षीस, तर जास्तीत जास्त नागरिकांनी यात सहभाग नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
दालमंडई तरुण मंडळ या मंडळाच्या वतीनं गेल्या 32 वर्षापासून एक वेगळी गणेशोत्सवाची परंपरा जोपासण्याचं काम या मंडळांनी केलेलं आहे. पूर्वी जसं शहर मध्यवर्ती एक शहरच फक्त होतं, म्हणजे दोन वेशींच्या आतलं शहर होतं आणि म्हणून या ठराविक मंडळांची एक वेगळी परंपरा ही सातत्याने आपल्याला पाहायला मिळायची आणि म्हणून आज देखील ती परंपरा गेल्या 32 वर्षापासून या मंडळाने जोपासलेली आहे आणि या वर्षीचा अत्यंत चांगला आणि एक वेगळा एक देखावा आज यांनी सादर केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक गोरक्षण एक प्रत्यक्ष थोडक्यामध्ये या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न त्यांनी आज या मंडळाच्या माध्यमातून केलेला आहे. निश्चित एक सुंदर देखावा आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक तर महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण अखंड भारताला एक दिशा देणारं एक व्यक्तिमत्व म्हणून छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. आजही त्यांचे विचार अनेक मंडळी काम करत असताना आचरणात आणण्याचं काम करतात आणि मग या विचारात आज कुठेतरी प्रेरणा घेऊन आज या दालमंडई तरुण मंडळानं देखील एक चांगला एक देखावा की आज आपण गोरक्षणावरती काम करत असताना अनेक लोक पाहायला मिळतात, तशाच प्रकारचे एक वेगळा संदेश या देखाव्याच्या माध्यमातून, हलता देखाव्याच्या माध्यमातून आज या दालमंडई तरुण मंडळाने केला आहे. मनपूर्वक या मंडळाला मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांनी एक चांगला देखावा, एक दिशादर्शक देखावा आज जो सादर केलेला आहे तर त्याच्याकरता त्यांच्या अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आपल्याला धर्मामध्ये सांगितलं गेलेलं आहे की 33 एका गायचे आपण जर दर्शन घेतलं, तिला स्पर्श झाला तर 33 कोटी देवांचं आपल्याला दर्शन होतं असं हे सांगितलं जातं आणि म्हणून त्याचं एक प्रतीक आज या देखाव्याच्या माध्यमातून सादर केलेलं आहे. तर मनपूर्वक या सर्व दालमंडई तरुण मंडळाचे सर्वांचेच मी अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अशाच रीतीने त्यांनी पुढच्या काळामध्ये काम करत राहावं अशी एक या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.